नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रमुख उपस्थिती लाभलेले आहेत आपल्या पोलीस पदाधिकाऱ्यांचे शिवसेना प्रमुख भरत भाऊ आहेत. तसेच कृपया बाबा
आपण बघतात अ, संभाजीनगर जिल्ह्यातील रांजणगाव येथे मोठ्या प्रमाणामध्ये दहीहंडीचा कार्यक्रम चालू आहे आणि यासाठी आपले जिल्हा अध्यक्ष भरत भाऊ आलेले. अ, भाऊ, काय सांगायला संदर्भात?
खरं म्हणजे ह्या श्रावणच्या ह्या पवित्र महिन्यामध्ये मी बघतोय की मी तर अनेक वर्षापासून समाजकार्यामध्ये अग्रेसर आहे, परंतु विशेषतः आताच्या ह्या काळामध्ये करोनानंतर जेव्हा माणसाला वेळेची आणि आपल्या जीवनाची किंमत कळाली, त्यानंतर मी जे बघतोय की पुन्हा एकदा आपल्या हिंदू धर्मामध्ये की मंदिरांमध्ये आणि विविध धार्मिक कार्यक्रमामध्ये जो रस वाढला आहे, तर नक्कीच ह्या गोष्टीचा एक हिंदू म्हणून मला आनंद आहे की जो कल करोनानंतर मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमामध्ये वाढलेला आहे, तर ह्याचमुळं मी पाहतोय वाडी वस्ती तांड्यावर खेड्यांवर शहरामध्ये सुद्धा छोट्या छोट्या गावामध्ये आपण सुद्धा जर मंदिरात जात असतील तर पहिल्यापेक्षा आपल्याला आता जास्त करोनानंतर जास्त लोकांची भावना परत एकदा म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये जसं वातावरण होतं तसं मी प्रत्येक ठिकाणी बघतोय आणि मला आनंद आहे या गोष्टीचा की हा जो वाढता जो प्रभाव आहे धर्माचा, यामुळे ह्या माध्यमातून आपली जी पुढची पिढी आहे यांच्यावर सुद्धा एक चांगले संस्कार, यांना आपल्या संस्कृतीचं आणि धर्माचं एक माहिती म्हणा किंवा जे महाराज आहेत आपले यांच्या माध्यमातून जे धार्मिक शब्द या लहान लहान मुलांच्या कानावर पडतात आणि याच्यातून जे चांगलं वळण त्यांना लागल, तर हे येणाऱ्या पिढीसाठी सुद्धा म्हणजे आपल्या ध धर्माच्या ब पुढं पाऊल टाकण्यासाठी आपल्या ह्या पुढच्या पिढीला सुद्धा हे धार्मिक विचार जुळल्या जातात. तुमचं सगळं एकदाच बोलून टाक.
आपण बघू शकतात हा आपण बघू शकता आता भावना एक चांगलं हे केलेलं आहे. यासोबत सरपंच या या ना या ना मोठ्या प्रमाणामध्ये हंडीचा कार्यक्रम चालू आहे आणि त्या संदर्भात बाळूभाऊ शिवणीकर काय सांगाल?
हे सरपंच
जय महाराष्ट्र. कार्यक्रम कार्यक्रम हा आमचं घ्यायचं बऱ्याच दिवसापासून नियोजन चालू होतं. त्याच्यात आप्पाला विचारलं, आप आप्पाचं पण मार्गदर्शन आम्हाला मोलाचं भेटलं आणि चव्हाण साहेबांनी साहेबाला बोलवलं, साहेब साहेबाचं पण मार्गदर्शन चांगलं झालं आहे आणि धार्मिक कार्यक्रम हा जागोजागी घेतलाच गेला पाहिजे. याच्यातून साहेबांनी सांगितलं त्या हिशोबाने व लेकराबाळावर पण संस्कार चांगले घडते. तर कार्यक्रम हा चांगला पार पडला.
आपल्यासोबत आहे माजी सरपंच.
चव्हाण साहेब.
ओके ओके कार्यक्रम आता संपन्न झालेला आहे आणि आपल्यासोबत आहे महाराज, अं, काय सांगाल?
दहीहंडी हा सर्वांना दहीहंडी हा सर्वांना एकत्र आणण्याचा श्रीकृष्ण भगवंतांनी घालून दिलेला पायंडा आहे. कारण संघशक्ती कलयुगी, देशाचा, जगाचा, आपला घराचा, गावाचा जर विकास साधायचा असेल तर संघटनेने चाललं तरच हा विकास होऊ शकतो. आणि ती मर्म या दहीहंडीतून आपल्याला श्रीकृष्ण भगवंतांनी साडेपाच हजार वर्षापूर्वी दाखवून दिलेला आहे. आणि म्हणून तो संपूर्ण भारतभरता भरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होत असतो.
अं, काय सांगाल अजून? तुम्ही बोलतो अं, दही हंडी म्हटलं तर सर्व अं, सामान्य अं, बारीक मुलापासून तर फार वयस्कर माणसं एकत्र येत असतात. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात आज दही हंडी कार्यक्रम साध संपन्न होत आहे. काय सांगाल?
श्रीकृष्ण जन्मोत्सव त्यानिमित्त जी दहीहंडी ठेवली, असे कार्यक्रम, रामनवमी, त्याच्यानंतर तुमचं आपले हनुमान जयंती, असे कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. किमान तीन वर्ष झाले समजा आपलं लॉकडाऊन लागल्याच्या नंतर तीन वर्षापूर्वी असेच दहीहंडी करायचे शिवणेकर परिवार, पण त्याच्यानंतर एक बंद झालं होतं. आता त्याच्यानंतर पुन्हा सुरू झाले. त्यांच्या हातून असेच कार्यक्रम घडो एवढीच त्यांना.
आपण बघू शकता तर रांजणगावमध्ये मोठ्या प्रमाणात दही हंडीचा कार्यक्रम साजरा होत आहे आणि आपल्यासोबत आहे, काय सांगाल अं, सोडे सर, काय सांगाल?
कल्याण भाऊ या पुढे.
कल्याण भाऊ काय सांगाल कल्याण भाऊ?
अ, श्रीकृष्णाने पाच हजार वर्षापूर्वी जो एक सांघिक अ, दाखवून दिला होता किंवा सर्वांनी एकत्र येऊन आपण जर काही काम करायचं असेल, कोणतंही काम अशक्य नाही आहे, तर हेच दहीहंडीच्या माध्यमातून दाखवण्यात आलं. तोच प्रकार आज आपण या ठिकाणी केलेला आहे आणि आपण एक सांघिक काम अ, करून अ,
ठीक आहे. अं, आपण बघतो रांजणगाव येथे दहीहंडी कार्यक्रम संपन्न झालेला आहे. पात्र super Maharashtra news channel Sambhajinagar D P
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.